Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज तुम्हाला थंबनेलवरनं तर नक्कीच समजलं असेल नक्की आजचा व्हिडिओचा टॉपिक काय आहे. तर आज आहे चौदा ऑगस्ट, म्हणजे माझ्या मनूचाच बर्थडे आहे. माझी मोठी बहीण मनविता, आज तिचा बर्थडे आहे चौदा ऑगस्टला. तर बर्थडे गर्ल गेली आहे कॉलेजला, तिचं वर्कशॉप होतं, मग आज कंपल्सरीच कॉलेजला जायचंय. सो मग ती कॉलेजला गेली आहे, कॉलेजवरून ती मग पार्लरला जाणार आहे. म्हणजे तिचं हेअरकट आहे, अपॉइंटमेंट घेतली होती, तर आज तिचं हेअरकट आहे, मग तो तिथे जाणार आहे. तर आज दुपारच्या जेवणासाठी खास असं जास्त खास असं काही केलं नाहीये. रात्री मेन म्हणजे खूप खास गोष्ट आहे, ती तुम्हाला पुढे पुढे बघायला मिळणार आहे. पण जसं जसं मला जमणार आहे शूट, मी तसं तसं शूट घेत जाणार आहे. तर पुढे पुढे काय काय होणार ते तुम्ही नक्की बघा. तर दुपारीच्या जेवणासाठी तिला श्रीखंडपुरी हवी होती, तर श्रीखंड मी ऑनलाईनच ऑर्डर केलाय, ते येईल. तर त्याच्यानंतर श्रीखंड ऑर्डर केलं आणि त्याच्यानंतर मी कणिक मळून ठेवली, म्हणजे पीठ मळून ठेवलंय, मैदा आणि आपलं गव्हाचं पीठ मिक्स करून. मग पुऱ्या एकदम मस्त सॉफ्ट सॉफ्ट बनतात. मग त्या किती थंड झाल्या तरी म्हणजे कडक बनत नाहीत. सो म्हणून इकडे मी कणिक सुद्धा मळून ठेवली. आणि आजची देवपूजा इतकी सुंदर झाली, खूप छान झाली. वाचनाचा वगैरे जो सगळा भाग आहे तो मी आताच करून घेतला, म्हणजे रात्री मला पडणार नाही, कारण रात्री खरंच खूप धांगड धिंगाणा असणार, गडबड असेल सगळी. रातची पोरं म्हणजे आम्ही क्लास त्यांची छोटी छोटीशी पोरं, त्याच्यानंतर मनिताचे फ्रेंड्स आहेत, माझे कझन्स म्हणजे माझी मावशीची मुलं वगैरे खूप सगळेजण येणार आहेत, म्हणजे काकाकडचे तर सगळेजण येणार आहेत. तर खूप गडबड होईल. तर म्हणून आता सगळं तुम्हाला दाखवत नाही बसत, जेवढे जेवढे मला ग्लॅम घेता येत ना तेवढे तुम्हाला सगळे मनिताच्या बर्थडेचे मी ग्लॅम दाखवणार आहे. तर मग चला तर आता बघा माझं एक एक सगळ्याच्या गोष्टी आहेत, तर त्या मी एक एक सगळ्या गोष्टी करून घेणार, कारण एकत्र सगळं करायचं म्हटलं म्हणजे एकाच गोष्टीचं एका सगळ्या इंग्रेडियंट्सचं किंवा सगळ्या भाज्यांचं किंवा काही आपण करत असतो जेवणाच्या बाबतीमध्ये, तर सगळं आपण एकत्र चिरून ठेवलं, मग त्यात कन्फ्युजन एक मोठं होतं की कुठल्या ह्याच्यासाठी आपण किती मेन म्हणजे प्रमाण घेतलंय, तर हा एक मोठा प्रो इश्यू होतो. म्हणून मी एक एक सगळ्या गोष्टी करत होतो. तर तो म्हणजे आता इथे मी बनवतो सफेद वाटाण्याची भाजी. तर पहिलं ठरवलं होतं की आपण छोलेची भाजी करूया, पण नंतर प्लॅन कॅन्सल झाला आणि त्याच्यानंतर मी ही जी सफेद वाटाण्याची जी भाजी आहे ती करणार आहे. तर रेसिपी मी काही तुमच्यासोबत यामध्ये शेअर करणार आहे, कारण हा बर्थडेचा व्लॉग आहे. तर बघा अख्खे हे जे भाजी आता मी उकडून घेतली होती, म्हणजे जे वाटाणे आहेत ना ते पूर्ण छान मी उकडवून घेतले होते, जेणेकरून काय होईल की ह्याच्यामध्ये शिजवायचं म्हटलं तर वेळ पण बऱ्यापैकी जाणार आणि तसं तर अजिबातच नको. तर मम्मी बोलली की आपण कुकरला शिट्ट्या काढूया त्याच्यात छान चार पाच, आणि त्याच्यानंतर डिरेक्ट तू फोडणी दे, म्हणजे भाजी रेडी होईल. आणि मला काहीतरी एक सात आठ जणांच्या पुढे म्हणजे आठ नऊ जणांच्या पुढेच मला हे सगळं जेवण बघायचं होतं. तर मला काय एवढी आयडिया नव्हती की हे मला एवढं करायचं आणि त्या गोष्टीवर तेवढ्या करायच्या आहेत. तर म्हणून मध्ये मध्ये मम्मी सुद्धा येत होती की केवढं म्हणजे केवढी क्वांटिटी आपल्या जेवणामध्ये लागणार आहे तेवढ्या माणसांसाठी, तर तू आता एवढं पातळ कर, मग एवढं घे, तर असं मला मम्मी मध्ये मध्ये सांगत होती. मी हा सगळा असा माझा पसारा अख्ख्या किचनभर झाला होता, पण संध्याकाळी सहाच्या आतमध्ये सगळं डिटेल ऑन डिटेल किचन स्वच्छ घासून सगळं क्लीन केलं. म्हणजे लक्ष्मी येण्याच्या वेळेच्या दिवशी मी असं काही किचन तर अजिबात तसं ठेवत नाही. तर आता बघा माझं जे सुरू सुरू आहे ते म्हणजे दाल फ्रायचं तयारी म्हणजे सुरू आहे. सॉरी सर्वांना, थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम होत असेल, पण तुम्ही खरंच समजून घेऊ शकता. पण त्याच्यानंतर आता बघा मी घी घेतलं आणि घीमध्ये त्याच्यानंतर हे जे तेल होतं माझ्याकडे, तेल हे दोन्ही घातलं. त्याच्यानंतर दाल फ्रायची ह्याची जी रेसिपी आहे ती तुमच्या सर्वांसोबत मी डिटेल एकदा तरी नक्की शेअर करेल. इतका मस्त हा दाल फ्राय झाला होता ना की खरंच सांगतो खूप मस्त झाला होता आणि छान तिखट आणि खूप सुंदर झाला होता दाल फ्राय. तर म्हटलं की एकाच दिवशी तरी तुमच्या सर्वांसोबत मी ही रेसिपी जी आहे ती शेअर करणार आहे. सध्या ब्लॉग्स का येत नाही आहेत हा पण एक मोठा प्रश्न आहे की तो म्हणजे सध्या माझं सोळा तारखेपासून म्हणजे सोळा ऑगस्टपासून माझं कॉलेज सुरू झालंय. तर कॉलेज सुरू झालंय तर मग अभ्यासाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, वरना वेळ जो असतो ना तो थोडासा कमी मिळतो. पण तो मी सगळा जो मला जेवढा मला वेळ भेटतो तो मी सेवेमध्ये देतो, म्हणजे आपली नित्यसेवा असते, देवपूजा असते, ह्याच्यामध्ये देत असतो. तर त्याच्यानंतर मी म्हणजे म्हणून त्याच्यासाठी व्लॉगसुद्धा उशिरा येतात. व्लॉग मी सगळे शूट करून ठेवले, फक्त व्हॉइस ओव्हर जे करायचे असतात हे मी बॅकग्राऊंड व्हॉइस हे देतो ना आवाज, त्याचे सगळे काम बाकी आहे. तर मग आता ते मी सगळं एकत्र करून घेणार आहे. त्याच्यानंतर जेवणाचं बघा काय काय भाग होता, म्हणजे जिरा राईस आणि चपाती म्हटलं की एवढं तरी आपण गरम गरम जरा ठेवूया, म्हणजे खायला सुद्धा नंतर मज्जा येईल.
दाल फ्राय आणि जो भाजीचा जो भाग होता तो थोडा फोडणीचा होता, थोडा किचकटच होता, म्हणजे पटापटा ते झालं पाहिजे, त्याला उकळीला वगैरे वेळ जातो. तर म्हणून मी काहीतरी ते पाच काय सव्वा चार वाजल्यापासून माझी तयारी सुरू होती वाटप तयार करण्याची वगैरे सगळं सगळं. आणि आठ ते नऊ जणांच्या पुढेचं जेवण मी त्या दिवशी एकट्याने बनवलं होतं. आणि मम्मीला क्वांटिटीसाठी वगैरे मी सांगत होते की बाबा तू बघ, कारण काय चुकता कामा नये, जास्त म्हणजे कमी पडता कामा नये, जास्त झालं तरी पण चालेल, पण कोण उपाशी पोटी किंवा कोण कमी जेवून जाता कामा नये. तर चपात्या एका साईडला मला मम्मी खालती लाटून देत होती आणि एका साईडला असं वरती मी भाजत होतो, म्हणजे दोन्ही पण कामं होत होती एका वेळेला. मम्मीचं सुद्धा खालती मम्मी लाटून देत होती आणि त्याच्यानंतर मग मी वरती भाजत होतो. आणि त्याच्यानंतर मग अपूर्वा आली. तुम्हाला सर्वांना माहिती आहे अपूर्वा कोण, ती म्हणजे माझे मोठे सख्खे काकाची मुलगी. तर ती सुद्धा आली, मग तिने सुद्धा जरा मदत केली. फक्त मग लास्टला उरला तो म्हणजे जिरा राईस. तर जिरा राईस पण मी फोडणीला घातला. त्याच्यानंतर केक आणायला गेलो. त्याच्यानंतर बघा आता सुयश सुद्धा आला होता. मला आहे ना एक गोष्ट म्हणजे अशी आहे ना की असं काय असतं ना आपल्याकडे बर्थडे म्हणा किंवा कसल्या बाकीच्या सर्व गोष्टी असतात, तर तेव्हा सगळी एकत्र माणसं आली ना किंवा कोण ना कोणतरी आपल्याकडे आलं ना तर त्या गोष्टीला मज्जा. नेहमीच्या चार माणसांमध्येच किंवा नेहमीची तीच तीच माणसं बघून म्हणजे त्या त्या सेलिब्रेशनमध्ये ना थोडंसं कमतरता वाटतेच. जेव्हा आपण सर्व आपल्या नातेवाईकांना बोलवतो, आपल्या कझन्सना बोलवतो, तेव्हा जे सेलिब्रेशन होतं ना ते खूप वेगळं असतं. त्यामुळे मी सुयशला सुद्धा बोलवलं होतं, नेत्रा दीदीला सुद्धा बोलवलं होतं, पण काही कारणांमुळे ती येऊ नाही शकली. पण जेव्हा येईल तेव्हा तिचं नक्कीच शूट घेईन. तर काही कारणांमुळे तिला यायला नाही मिळालं, कारण ती मुंबईमध्ये नाही राहत, ती शिक्षणासाठी पुण्याला असते. सो म्हणून तिचं जॉबचं असतं, परत शिक्षण असतं. मग त्याच्यामध्ये म्हटलं आपल्या सेलिब्रेशनमुळे कोणाचं हे नको व्हायला नुकसान. मग म्हटलं म्हणजे ती येणारच नव्हती, म्हणजे येणार होती पहिली, मला बोलली होती की मी येते, पण नंतर तिचे प्लॅन कॅन्सल झाला. तर म्हटलं की जाऊ दे, नेक्स्ट टाइम ती परत कधीतरी येईल. मग आता बघा मनिताचं स्किन केअरचं काम हे सध्या सुरू आहे. हे संध्याकाळचा व्हिडिओ आहे, बर्थडेच्या दिवशीचं हे सगळं. आणि मनिताचं आता हे संध्याकाळचं सगळं जे मेकअपचं सगळं असं, ती मेकअप म्हणजे इतका तिचा जीव की प्राण झालाय मेकअप. तर बघा आता हा जो घर आहे ना हा माझ्या घराचा एंट्रन्स आहे. तर आज मी लेपन वगैरे काहीच केलं नव्हतं, फक्त उंबरठ्यावर हळदीचे ठिपके, कुंकवाचे ठिपके दिले होते. आणि त्याच्यानंतर छान सिंपल सोबर रांगोळी काढली होती, कारण मोठी रांगोळी काढली ना तर कोण ना कोणतरी नक्कीच विस्कटणार.
त्याच्यानंतर सगळ्यात मेन टाइम तो म्हणजे सगळं केक सेलिब्रेशनचा. बघा ही जी सगळी पोरं आहेत ना ती क्लासची आहेत, म्हणजे क्लासला येतात आमच्याकडे. मनिता क्लास घेते ना, ते क्लासची सगळी मुलं आहेत. आणि त्याच्यानंतर त्याच्या काकी होत्या ना, त्या आमच्या शेजारच्या काकी होत्या. त्याच्यानंतर वीणा वहिनी, सुयशला तर तुम्ही नक्कीच ओळखत असाल, त्यानंतर अपूर्वाला सुद्धा ओळखत असाल, मम्मी होती. आणि हे औक्षणाचं बघा ताट छान असं तयार झालंय. त्याच्यानंतर मग आपल्या सगळ्या रूढी परंपरा येत असतात, ते म्हणजे औक्षणाचा. तर औक्षण करणं खूप महत्त्वाचं असतं. दिंडोरी प्रणितामध्ये सुद्धा सांगितलंय, जेव्हा दिंडोरी प्रणितला मेन म्हणजे सांगितलंय की जो आपला तिथीप्रमाणे वाढदिवस असतो ना तसा करायचा, म्हणजे एकदशी, द्वादशी, त्रिदशी कशामध्ये नेहमी वाढदिवस करायचा असतो. पण कधीतरी म्हणजे आजकालच्या ह्याच्यामध्ये कोण एवढं बघत नाही की आपला सालाबादीचा जो बर्थडे असतो तो म्हणा किंवा म्हणजे असं कोणच आता सध्या तरी बघत नाही. म्हणजे सगळे आता त्यांच्या त्यांच्या ह्याच्या इंग्रजी ह्याच्यानुसारच सगळे बर्थडेचं करत असतात. म्हणजे आता चौदा तारखेला जन्म झालाय मनिताचा, चौदा ऑगस्ट दोन हजार पाच, तर मग चौदा तारखेला बर्थडे सेलिब्रेट करणार असंच असतं. त्याच्या आधी किंवा तिच्या तिथीनुसार बर्थडे असं काहीही यावेळेस म्हणजे केलंच नाहीये. नॉर्मल जसं नेहमीप्रमाणे आपला बर्थडे सेलिब्रेशन असतो, ज्या पद्धतीने वर्षा वर्षाप्रमाणे अगदी तसंच यावर्षी सुद्धा तिचा बर्थडे सेलिब्रेट केलाय. त्याच्यानंतर मग तुमच्या सर्वांची प्रश्न असतात, त्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे एक तो प्रश्न असे विचारले आहेत ना काय काय जणांनी, त्यांचं उत्तर तुम्हाला मी नागपंचमीच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर व्हिडिओ तर नक्की जाऊन बघा. नागपंचमीच्या व्हिडिओमध्ये मी त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. ह्या व्हिडिओमध्ये मला त्या प्रश्नाचं असं काहीच वाटलं नाही की त्या प्रश्नाचं उत्तर मी ह्या व्हिडिओमध्ये द्यावं, सो म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं देत नाहीये. त्याच्यानंतर आता ही जी औक्षण करते ना ती माझ्या मन्विताची एकदम जवळची बेस्टी आहे. म्हणजे म्हणजे खरंच बेस्टी म्हणावं लागेल, कारण मी ती गोष्ट शूट नाही केली, पण असं बर्थडे सेलिब्रेशन चालू होतं आणि त्याच्यामध्ये ते फटाक्याचं असतं, म्हणजे फटाक्यासारखा तो प्रकार असतो बघा, त्याच्यामधनं सगळे असं ते कचरा <laughs> बाहेर पडतो, तर तसं ते हे होतं. मग ते ना तिच्या सगळं केसामध्ये पडलं होतं. बघा तिचं नाव भूमिका आहे, तिच्या ना सगळं केसामध्ये पडलं होतं, तर ती साफ करत होती. मध्ये तिचं काय काय सुरू होतं मनितासोबत, म्हणजे एवढं छान बॉन्ड आहे तिचं आणि मनिताचं. तर त्याच्यानंतर बघा हा जो केक आहे हा मी ऑर्डर दिली होती. हा एक किलो केकचे मी बटरस्कॉचमध्ये ऑर्डर दिली होती आणि ही डिझाईन मला खूप आवडली.
त्याच्यानंतर या आहेत आमच्या समोरच्या वहिनी, तर ह्या आमच्या समोर राहतात. तर त्यांचा नंबर राहिला होता, म्हणजे त्या जरा बाहेर गेल्या होत्या इमर्जन्सी पटकन, म्हणून त्यांनी बर्थडे झाल्यानंतर औक्षण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा त्यांनी छान असं औक्षण केलंय. आणि त्याच्यानंतर मग हे परत केक सगळे आले दोन परत रिटर्न. <laughs> ते म्हणजे हे सगळे मनिताच्या फ्रेंड्सनी आणलं होतं. तुम्हाला सांगितलं, ती बघा जी बेडवर बसते ती मनिताची बेस्टी आहे. एवढं म्हणजे त्यांचं बॉन्ड असं आहे ना, म्हणजे एखाद व्हिडिओमध्ये ना ती तुम्हाला नक्की मी स्वतः तिला सांगेन की त्या बॉन्डिंगबद्दल सांगायला. बघा तिच्या सगळ्या फ्रेंड्स आल्या होत्या, त्या सगळ्या तिच्या फ्रेंड्सनी असे केक आणले होते. आणि मेन म्हणजे बड्डेला जेव्हा मूळ म्हणजे हे आलं ना एकदम उत्साह बड्डेचा, तेव्हा ह्या सगळ्या जणी म्हणजे त्याच्या फ्रेंड्स आल्या, तेव्हा एक बड्डेला एक वेगळाच लुक येऊन गेला. म्हणजे सगळ्या एवढ्या मस्ती करत होत्या ना, तेव्हा एक बड्डे म्हणजे वाटलं की खरंच आज घरामध्ये बड्डे आहे. एवढं छान सेलिब्रेशन बड्डेचं झालं. त्याच्यानंतर इथे यांचं मस्ती सुरू होती, काय काय क्लासची लहान लहान पोरं. त्याच्यानंतर मग परत सुरू झाला, दोनदा दोन तीनदा झाला केक भराव कार्यक्रम. तर आता बघा पुन्हा एकदा केक भराव कार्यक्रम सुरू आहे. त्या सगळ्या मोनिताच्या फ्रेंड्स आहेत. त्याच्यानंतर मी टी व्हीवरती गाणी वगैरे लावलंय, पण मी ते म्यूट ठेवलंय, कारण कसं आहे माहिती, गाणी यूट्यूबवरती चालत नाहीत, व्हिडिओला कॉपीराईट येऊ शकतं किंवा व्हिडिओला कॉपीराईट म्हणजे कॉपीराईटचा क्लेम येऊ शकतो. सो म्हणून मी व्हिडिओचं जे गाणी होते सगळं ते म्यूट ठेवलंय. त्याच्यानंतर मग सगळे जेवायला बसले. त्याच्यानंतर आमची बर्थडे गर्ल पूर्णपणे थकलेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.